असे कित्येक स्वप्न जगात कल्पनेच्या पाशीत रममाण झाले. असे आले खरबोंच्या पलीकडे कैक विचार, असे आले खरबोंच्या पलीकडे कैक विचार. तीच प्रक्रिया, तीच गुणधर्म. कोण आणि कशाला त्या माकड प्रलोभनेसाठी, कोण आणि कशाला त्या माकड प्रलोभनेसाठी विसरणार जीवनातील योग श्रेष्ठ कर्म. आकडे मांडले कितीही, आकडे मांडले कितीही तरी शून्याशिवाय ना अर्थ नाही गती. इंद्रियांच्या विषारी फणावर मनोजय मिळवल्याशिवाय नाही मती.
माझ्या कवितेचे नाव आहे सत्याचे प्राणांत झाले. सतयुग गेले कलियुग आले, शुद्ध तत्वाचे रक्त संपले. सतयुग गेले कलियुग आले, शुद्ध तत्वाचे रक्त संपले. अबोल असत्य बोलके झाले, सत्याचे हो प्राणांत झाले, सत्याचे हो प्राणांत झाले. वाढताय भ्रष्टाचाराचा उपद्रव सारखा, वाढताय भ्रष्टाचाराचा उपद्रव सारखा, सुंदर नगऱ्या नामशेष झाल्या, मथुरा काशी आणि द्वारका. वाढत आहे भ्रष्टाचाराचा उपद्रव सारखा, सुंदर नगऱ्या नामशेष झाल्या, मथुरा काशी आणि द्वारका. सेवक सर्व आंधळे झाले, सेवक सर्व आंधळे झाले, अबोल असत्य बोलके झाले, सत्याचे हो प्राणांत झाले, सत्याचे हो प्राणांत झाले.
प्रत्येकाची असते वेगवेगळी दृष्टी, प्रत्येकाची असते वेगवेगळी दृष्टी. वाईट बोलून बदलून टाकते पूर्ण सृष्टी, वाईट बोलून बदलून टाकते पूर्ण सृष्टी. माणसाने माणुसकीने समोरच्याला बोलावे, माणसाने माणुसकीने समोरच्याला बोलावे. स्पष्ट आणि सरळ सत्य तेच खुलावे, स्पष्ट आणि सरळ सत्य तेच खुलावे. प्रत्येकाचा दृष्टिकोन असतो वेगळा, प्रत्येकाचा दृष्टिकोन असतो वेगळा. वाईट दृष्टिकोन लोकांना बदलवतो सगळा, वाईट दृष्टिकोन लोकांना बदलवतो सगळा. वाईट गोष्टीचा आपल्याकडे कोणाचा असेल पुरावा, वाईट गोष्टीचा आपल्याकडे कोणाचा असेल पुरावा, तरच त्या व्यक्तीबद्दल बोलावे, नाहीतर नात्याला येईल दुरावा, नाहीतर नात्याला येईल दुरावा.
माझ्या कवितेचं नाव आहे विश्वगुरु भारत. विश्वगुरु भारत सोन्या चांदीची खाण, सोन्या चांदीची खाण. अखंड भारत हा संस्कृतीचा प्राण, संस्कृतीचा प्राण. परंपरात गुंतलेली ही सनातनी ओळख महान, सनातनी ओळख महान. येथील स्त्री पतिव्रता संस्कारी गुणवान, संस्कारी गुणवान. अठरा पुराण चार वेद सहा शास्त्रांचे ज्ञान, सहा शास्त्रांचे ज्ञान. वेदामध्ये लिहिले आहे अंतरिक्षाचे आधुनिक विज्ञान, आधुनिक विज्ञान.
आंधळा का झाला माणसा रे, वेंधळा तू वेडा कसा रे, हो आंधळा का झाला माणसा रे, वेंधळा तू वेडा कसा रे, हो आंधळा का झाला माणसा रे. जात नव्हे ही ओळख याने मने दूर होती, उभे पेटती स्मशान नरभकासूर होती. जात नव्हे ही ओळख याने मने दूर होती, उभे पेटती स्मशान नरभकासूर होती. धडे प्रेमाचे गिरव चार लोकात मिरव, धडे प्रेमाचे गिरव चार लोकात मिरव. एकटा का होतो पिसारे, वेंधळा तू वेडा कसा रे.